नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज बनवूया तिळगुळ पोळी. मकर संक्रांती म्हटलं की त्यामध्ये तिळाचे आणि गुळाचे काही पदार्थ असतात. तिळगुळ बनवूया किंवा तिळगुळाची पोळी असे हे पदार्थ बनवत असतो. पोळी बघा किती अगदी मस्त मऊ आणि काठेपर्यंत हे संपूर्ण सारण पसरलेलं आहे. हे सारण कसं पसरतंय त्यासाठी काही टिप्स सांगितले आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि ही पोळी मस्त अशी खुसखुशीत तयार होते. पोळी अगदी टम्म फुगते आणि अगदी काठेपर्यंत हे सारण जातं. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलं आणि संपूर्ण मी इथे दोन कप इतकं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. पीठ चांगलं स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. त्यामधला कोंडा निघाला की पोळी अगदी मस्त खुसखुशीत तयार होते आणि आणखी जास्त नरम होते कणिक. नंतर इथे दोन चमचे बेसन पीठ वापरायचं आहे. याने काय होतं, पोळी अगदी खुसखुशीत तयार होते आणि अजिबात कुठेही फाटत नाही. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि नंतर जी तेलाची केटली असते ना त्यामधली एक पळी इथे तेल घालायचं आहे आणि नंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला एक कणिक मळून घ्यायची आहे. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालायचं आणि कणिक मळून घ्यायची आहे. अगदी तुम्ही नऊ शिके जरी असाल तर ही पोळी तुम्हाला जमणारच, अजिबात कुठे फुटणार नाही. अशा पद्धतीने एकदा बनवून बघा. आता मी इथे कणिक जी मळून घेतलेली आहे बघू शकता, अशी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धत मध्यम स्वरूपाची इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. आता यावरती झाकण ठेवायचं जेणेकरून आपण सारण बनवेपर्यंत हे मऊसूत कणिक तयार होते. नंतर एक कढई घ्यायची आणि इथे मी गावरान तीळ घेतलेले आहे एक कप. हे जुने तीळ आहे आणि थोडे बारीक पण असतात, अशा पद्धतीचे तीळ घ्यायचे. आता कढई थोडीशी हलकी गरम करून घेतली आणि गॅस मध्यम स्वरूपाचा आहे. नंतर यामध्ये घालून घ्यायचे तीळ अशा पद्धतीने. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि तीळ सतत भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने मी तीळ भाजून घेतलेले आहे. बघू शकता थोडे तीळ वाजतात चटचट आणि मस्त फुटल्यासारखे आवाज येतो. तीळ भाजून झाले एका ताटामध्ये काढून घेतले. नंतर त्याच कढईमध्ये मी अर्धा कप इतके शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्याने जे सारण बनवतो आपण त्याला खूप छान बाइंडिंग येतं आणि पोळी जी आहे ती पटकन फुटत नाही आणि मस्त हे खमंग भाजून घ्यायचे आहे शेंगदाणे. बघू शकता तुम्ही शेंगदाणेसुद्धा मी भाजून घेतलेले आहे. अशा पद्धतीने शेंगदाणे फुटेपर्यंत भाजून घ्यायचे आणि नंतर हे शेंगदाणे पण मी एका ताटामध्ये काढून घेते. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, थंड झालेले तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे, पूर्णपणे थंड करून घ्यायचे तीळ. आणि जे शेंगदाणे घेतले त्यावरची साल काढून घेतली आणि स्वच्छ करून घेतले. अशा पद्धतीने जे शेंगदाणे भाजून घेतले होते ते पण यामध्ये ॲड करायचे. नंतर इथे घ्यायचं आहे एक कप गूळ. तुम्हाला थोडी जास्त गोड पाहिजे असेल गूळ पोळी तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं जास्त वाढवू शकता. याप्रमाणे परफेक्ट आपली गूळ पोळी तयार होते. नंतर त्यामध्ये चार वेलची घालायची, याने खूप छान लागते गूळ पोळी खाताना. आणि नंतर लगेच हे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त असे बारीक झालेलं आहे. आता लागेल तसं सारण आपल्याला वापरायचं आहे. आता हे सारण तयार झालं, यापासून तुम्ही मुलांना लाडूसुद्धा बनवून देऊ शकता या सारणाचे. आता हे संपूर्ण सारण मी एका ताटामध्ये काढून घेते.
मस्त बारीक सारण तयार केलेलं आहे. आता हे सारण थोडं बाजूला ठेवायचं आणि जी आपण कणिक झाकून ठेवली होती ती घ्यायची आणि परत एकदा मस्त मऊसूत झालेली आहे आपली कणिक, एकदा परत एकदा मळून घ्यायची आहे पोळपाटावर. बघू शकता मस्त मऊसूत आपली कणिक तयार झालेली आहे. आता त्यामधला आपल्याला छोटा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता असं या आकाराचा मी एक गोळा तयार करून घेतला आणि अगदी गोल गरगरीत बनवून घ्यायचा. आता काय करायचं, हा गोळा तयार झालेला आहे आपला, हा हातावर घ्यायचा आणि जे कणिक आहे ती बाजूला ठेवायची आणि इथे हलकासा दाब देऊन घ्यायचा आणि एक कोरड्या कणकेमध्ये बुडवून घ्यायची अशा पद्धतीने. आणि जे आपल्या अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला हे जे कडेचा भाग आहे तो दाबत घ्यायचा अशा पद्धतीने सुरुवातीला आणि नंतर मध्ये दाबून घ्यायची आणि एकसारखे आपल्याला क जो पारी आहे ती अशा पद्धतीने करून घ्यायची आहे बोटाने. तुम्ही हवं तर थोडंसं लाटण्याच्या साहाय्याने पण करू शकता. नंतर इथे दोन चमचे इतकं सारण घालायचं. आता बसेल तितकं घट्टसर आपल्याला सारण जास्त भरायचं आहे, अजिबात पोळी फुटत नाही. हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे जेणेकरून पोळी अजिबात फुटणार नाही. बोटाच्या साहाय्याने सुरुवातीला दाबून घ्यायचं आहे. कडेने थोडंसं दाब द्यायचा की जेणेकरून फुटणार नाही आणि अलगद हाताने जे बोटाच्या साहाय्याने आपल्याला हे आता होईल तितकं हलक्या हाताने एका बोटाने सारण दाबत घ्यायचं आणि बोटाच्या साहाय्याने हळूहळू कणकेचा गोळा जे आहे तर ते आपल्याला मिळवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने होईल तितकं हलक्या हाताने ब करून घ्यायचं जेणेकरून सारण बाहेर येणार नाही आणि खाली पडणार नाही. बो बोटाच्या साहाय्याने दाबत घ्यायचं जेणेकरून कणिक बाहेर कणकेच्या बाहेर आपलं जे सारण आहे ते येणार नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं घट्टसर आपल्याला मिळवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने संपूर्ण आपल्याला हे मिळवून घ्यायचं आणि जे बाहेर वरती जे कणिक येतं ते आपल्याला मस्त असं काढून घ्यायचं आहे नंतर. आता अशा पद्धतीने हलक्या हाताने कुठेही चिरा जाणार नाही आणि कुठेही असं उघडा भाग राहणार नाही अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं आणि जे वरचं कणिक आलेलं हे आपल्याला काढून टाकायचं जेणेकरून त्या ठिकाणची पोळी अशी जाड येणार नाही, त्यामुळे ते कणिक काढून टाकायचं आणि परत एकदा हलक्या हाताने येत या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. त्यावर तळ हाताने थोडंसं दाब द्यायचं हलक्या हाताने. परत एकदा काय करायचं, कणकेमध्ये घोळून घ्यायची आणि पोळपाटावर घ्यायचा जो गोळा आहे तो. आणि आता यामध्ये आपण सारण भरलेलं आहे ते संपूर्ण कडेपर्यंत पसरायसाठी ही टिप्स वापरायची जेणेकरून हे कडेपर्यंत सारण जाईल आणि टम्म फुगेन, पोळी अजिबात फुटणार नाही. बोटाच्या साहाय्याने दाब द्यायचा आणि अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पसरवून घ्यायची सुरुवातीला, जेणेकरून अजिबात पोळी फुटणार नाही आणि अगदी कडेपर्यंत हे सारण जातं म्हणजे जातंच. नवशिके जरी असाल तर तुम्हाला ही पोळी जमणार म्हणजे जमणारच. आता हलक्या हाताने लाटत घ्यायची अशा पद्धतीने. काय करायचं, पोळी लाटताना फक्त पोळी फिरवायची, आपोआप लाटताना पोळी मोठी होते. थोडंसं कणिक लावायचं, परत एकदा अलटीपलटी करून चांगली पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. बघू शकता पोळी कुठेही फुटलेली नाही आणि अशा आकाराची मी पोळी लाटून घेतलेली आहे मध्यम स्वरूपाची. नंतर एकीकडे पॅन गरम करून घ्यायचा किंवा तवा गरम करून घ्यायचा आणि त्यावरती आपल्याला ही पोळी घालून घ्यायची आहे. आता त्यावरती थोडंसं प पोळी सुकल्यासारखी दिसली की लगेच पलटी करून घ्यायची आहे.
आणि आता आपल्याला पोळी थोडी खालच्या बाजूला पण थोडी भाजलेली आहे, त्यामुळे आता वरच्या बाजूला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आणि मस्त आपली खमंग आपली पोळी भाजून घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर पोळी टम्म फुगते आणि आवडीप्रमाणे तेल तूप लावून घ्यायचं आणि खमंग आपली पोळी भाजून घ्यायची आहे. मस्त तिळगुळाची पोळी इथे तयार आहे. बघू शकता किती टम्म फुगते आणि मस्त आपली इथे तिळगुळाची पोळी तयार आहे. तशाच प्रकारे मी आता दुसरी पोळीसुद्धा लाटून घेतली त्याच पद्धतीने आणि परत एकदा मी तुम्हाला आणखी एक पोळी भाजून दाखवते किती टम्म फुगते. अजिबात कुठेही पोळी फुटणार नाही. बघू शकता मस्त आपली सारणाची पोळी तयार होते. परत एकदा त्याला तू तेल तूप लावायचं आणि टम्म फुगलेली पोळी तयार करून घ्यायची. तश त्याच पद्धतीने मी पोळीसुद्धा भाजून घेतलेली आहे. बघू शकता मस्त अशी आपली गरमागरम तिळगुळाची पोळी इथे बनवून घेतलेली आहे. आता इथे मी संपूर्ण त्या पिठामध्ये पाच पोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. जे बाकीचं सारण आहे ते बाजूला ठेवलेलं आहे, ते तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. आता बघू शकता तुम्ही कडेपर्यंत आपलं सारण संपूर्ण पसरलेलं आहे आणि अगदी खुसखुशीत ही पोळी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही कुठेही असं दिसत नाही की सारण पसरलेलं नाही, संपूर्ण कडेपर्यंत हे सारण पसरलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की गुळपोळी बनवून बघा. बघू शकता किती अगदी कडेपर्यंत हे जे गुळपोळीचं सारण आहे ते पसरलेलं आहे. हलक्या हाताने लाटल्यामुळे ही पोळी टम्म पण फुगते आणि अजिबात चिवट ही पोळी होत नाही. मस्त खुसखुशीत ही पोळी तयार होते. मस्त खुसखुशीत ही पोळी तयार झालेली आहे. बघू शकता किती खुसखुशीत आणि अगदी मस्त पदर सुटते दोन्ही बाजूला पण कडेपर्यंत सारण गेलं त्यामुळे अजिबात पोळी ही चिवट होत नाही. त्यामधली थोडीशी मी पोळी तोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत पोळी तयार झालेली आहे. त्याच पद्धतीने तिळगुळाच्या संपूर्ण मी ते पोळ्या बनवून घेतलेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.